झटपट होणारी पनीरची बर्फी खूप सोपी आहे करायला, बघा कशी करायची ते. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर घालतीये. पिठी साखरेचा अंदाज थोडा कमी जास्त तुम्ही तुमच्या गोळीनुसार करू शकता. आणि 1 वाटी मिल्क पावडर आहे. थोडीशी वेलची पूड घालते आणि आता हे सगळं छानपैकी आधी हाताने मिक्स करून घेते. आता इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, बारीक ठेवायचा आहे पॅन. आणि हे सगळं मिश्रण आता मी त्याच्यात घालते. हे सगळं आपल्याला नीट एकत्र करून घ्यायचं आहे, त्याचा गोळा होईपर्यंत, म्हणजे त्यातलं थोडक्यात मॉइश्चर कमी झालं पाहिजे. हे आधी सुरुवातीला पातळ होईल कारण त्याच्यात पिठी साखर आहे आणि मग हळूहळू ते घट्ट व्हायला लागेल. तुम्ही बघू शकता मॉइश्चर आता कमी होत आहे, अजून पूर्ण झालं नाही आहे, अजून वेळ लागणार आहे, पण तरी पण हे सतत परतत राहायचं, नाही तर खाली पण लागण्याची शक्यता असते. आणि पूर्ण त्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपला हा गोळा झालेला आहे पॅनमध्ये. आता गॅस बंद करते मी आणि हे मी इथे ॲल्युमिनियमचा ट्रे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घातला आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालूया. हे नसेल ॲल्युमिनियमचा ट्रे, एखाद्या थाळीला तुम्ही तूप लावून त्याच्यात सेट केलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेत, ते घालते. तुम्ही तुम्हाला आवडत असलेल्या कुठल्याही ड्रायफ्रूटचे काप घालू शकता, काजू, बदाम, पिस्ता. थोडंसं परत हे हलक्या हाताने दाबून घेते.
आणि हे आता आपण थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवूया. आपली ही बर्फी छान सेट झालेली आहे. मी काढून घेते आता. आणि आता आपण कापून घेऊया. हे का तोडून दाखवते. फार कमी साहित्यात पटकन होणारी ही बर्फी आहे, नक्की ट्राय करा. मोजक्या साहित्यात पटकन होणारी अतिशय सुरेख अशी ही बर्फी आहे. एखादा सण असेल, दसऱ्यासारखा सण असेल किंवा कुठलाही, आता दिवाळी पण लवकरच येणार आहे, त्यावेळेला ही नक्की रेसिपी ट्राय करा.